सकल मराठा परिवाराच्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद, 53 रक्तदात्यांनी केलं रक्तदान. सकल मराठा परिवार लातूर यांच्या वतीने आयोजित भव्य रक्तदान शिबिरास रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला असून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे घेण्यात आलेल्या शिबिरात 53 रक्तदात्यांनी या महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रमात रक्तदान करीत आपली जबाबदारी पार पाडली आहे. राज्य रक्त संक्रमण परिषद, महाराष्ट्र राज्य यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान केले. शिबिराचे उद्घाटन प्रथम रक्तदाते आणि सकल मराठा परिवार लातूरचे सदस्य राहुल जाधव, गंगाधर पवार, किशोर धायगुडे, बळवंत जाधव, संतोष पवार यांनी केले. शिबिरात रक्तदात्यांना अल्पोपहार आणि मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रे देण्यात आली. रक्तदान शिबिरासाठी श्रीमती सरस्वती कराड, रक्तपेढीचे विकास कारंजे यांचे विशेष सहकार्य लाभले. या शिबिरातून मिळालेल्या रक्ताचा उपयोग थॅलेसेमिया, दुर्घटना पीडित, शस्त्रक्रिया, गर्भवती माता आणि कॅन्सर पीडितांना जीवनदान देण्यासाठी केला जाईल, अशी माहिती सकल मराठा परिवाराने दिली आहे.
त्या सर्वच ब्लड बँकेमध्ये रक्ताचा तुटवडा असल्यामुळे आज आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हे आयोजन सकल मराठा परिवाराकडून करण्यात, म्हणजे आपण लोकांना आवाहन करतोय की सकल मराठा परिवाराच्या टीमला या आणि ब्लड आपण द्या. हा कॅम्प आपला 9 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत कॅम्प चालू राहणार आहे. तर आपण प्रत्येकाने यावं, कॅम्पला भेट द्यावी, ब्लड डोनेट करावं, एखाद्या जीवाला जीवदान द्यावं, हे सकल मराठा परिवार आव्हान करत आहे आपल्याला. आणि सध्या रक्ताचा तो एरवी तसं आम्ही सर्व ठिकाणी कॅम्प घेतोच, पण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी हा कॅम्प चालू आहे. आणि आमचं एक या ठिकाणी आत्तापर्यंत जवळपास 50 एक बॅग ब्लड संकलन झालेलं आहे आणि अजूनही आमचं एक 100 ते 150च एक टार्गेट आहे, तर ते आम्ही टार्गेट पूर्ण करू. आमची बरेचसे मंडळी येत आहे, आमचे सदस्य येत आहेत, आमची मित्र कंपनी येत आहे आणि असं नाही की जवळचेच येत आहेत, प्रत्येकजण येऊन ब्लड डोनेट करतो आहे. ब्लड डोनेट करण्याचे आम्ही फायदे जे काय आहेत ते आम्ही प्रत्येकांना मॅसेजद्वारे किंवा फोनद्वारे असे फेसबुक, व्हॉट्सअपद्वारे कळवलेले आहेत आणि हे लोकांना कळतं आहे. त्यानिमित्त आम्ही हा ब्लड कॅम्प MITला आमंत्रित केलेला आहे आम्ही, कारण सरांचं ते पण आम्हाला योगदान आहे. दरवेळी आम्हाला ते सहकार्य करतात.
नागरिकांना आमचं एकच आवाहन राहील की आपण सध्या रक्ताचा तुटवडा असल्यामुळे येऊन रक्तदान करावं, एखाद्या जीवाला जीवदान द्यावं. प्रत्येक हॉस्पिटलमधून रिक्वायरमेंट येत आहेत किंवा ब्लड पाहिजे, पण ब्लड बँकेमध्ये त्या प्रमाणात ब्लड अवेलेबल नसल्यामुळे आपण हा कॅम्प आयोजन केलेला आहे आणि हा कॅम्प संपूर्ण सकल मराठा परिवार फाउंडेशनकडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी आयोजन करण्यात आलेले आहे कॅम्पचं.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.